राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर राखेच्या बल्करने जोरदार धडक दिल्याने एकाचा मृत्यू. भुसावळ शहरातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर राखेच्या बल्करने जोरदार धडक दिल्याने एका इसमाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार भुसावळ शहरातील शिवदत्त नगर येथील प्रमोद पांडे वय वर्ष पासष्ट या नेहमीप्रमाणे राष्ट्रीय महामार्गावर फेरफटका करीत असताना त्यांना राखेच्या बलकने जोरदार धडक दिली, त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच बाजारपेठ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. शवविच्छेदनासाठी मृतदेह ड्रामा सेंटरला रवाना करण्यात आला आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.